नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचे मी अभिवाचन करतोय. त्यातला आज 18वा भाग आणि आत्मचरित्र 8वं प्रकरण, बी कॉमपर्यंतचे शिक्षण, बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स. कॉलेजला पुण्याला जायचे म्हणून मग तयारी सुरू झाली. लेंगा शर्टाच्या जोडीला पॅन्ट बँगल्याच्या 3 जोड्या शिवून झाल्या. जादा चपला जोड, बनियन वगैरेची खरेदी झाली. पुण्याला राहायचा प्रश्न नव्हता, कारण भाऊकाकांनी दूरदृष्टीने 1956मध्ये टिळक रोडवर SP कॉलेजच्या पुढे प्लॉट खरेदी केला होता. त्यावर 1957 साली 3 खोल्यांचे आउटहाऊस व पुढे बैठी इमारत बांधून ती सेंट्रल बँकेला भाड्याने दिली होती. 1957 साली पुण्याला शांत पेन्शनर सिटी म्हणत. आमच्या घरापासून स्वारगेटपर्यंतचा टिळक रोडवर फक्त 4च इमारती होत्या. 1961 पानशेत धरणफुटी व नंतर पुण्याचे झपाट्याने खडकी, पिंपरी, चिंचवड या पट्ट्यात झालेले औद्योगिकरण हे कल्पनेतही नव्हते. तो 5600 स्क्वेअर फूटचा प्लॉट मेन टिळक रोडवरील तेव्हाच्या खूप मोठ्या वाटणाऱ्या सुमारे 30,000 रुपयात घेतला व त्यावर बांधकाम करताना भाऊकांनाही कर्ज काढावे लागले. तेव्हा त्यांच्या दोन्ही मोठ्या भावांनी त्यांची कानउघाडणी केली होती, पण भाऊकाकांनी मात्र भविष्याचा अचूक वेध घेतला होता. त्यावर पुढे 2 वर्षात इमारत बांधताना पुढील भागात 900 स्क्वेअर फूट तळघर व रेकॉर्ड व सेफ डिपॉझिट होण्यासाठी व तेवढाच तळमजला सेंट्रल बँकेला ब्रँचसाठी भाड्याने देण्यात उत्पन्नातून कर्जफेड होऊन शिवाय व्हॅल्यू ॲड ॲप्रिसिएशन मोठे होणार हे हेरण्यात त्यांच्या दूरदृष्टीची साक्ष दिसते. याशिवाय मागील बाजूस आम्ही राहण्यास व ऑफिसची सोय झाली होती. पुढे 1971मध्ये पुढच्या इमारतीवर 2 मजले बांधून 4 फ्लॅट्स प्रत्येकी 3 रूमचे काढून तेव्हा ते उत्तम म्हणजे दरमहा 500 रुपये भाड्याने, दरमहा 300 रुपये भाड्याचे उत्पन्नही वाढवले. आज मितीला त्या सर्वाची मार्केट व्हॅल्यू काही कोटीच्या घरात आहे. त्यांचे हे द्रष्टेपण आज प्रकर्षाने जाणवते आणि त्याचबरोबर आपल्याकडे तो द्रष्टेपणा का आला नाही याची खंतही वाटत राहते. भाऊकांना तेव्हा इन्कम टॅक्स, बँक वगैरेच्या कामासाठी पुण्याला नेहमी जायला लागायचे. त्यामुळे आउटहाऊसमध्ये त्यांचे ऑफिस व निवासाच्या 3 खोल्या होत्या. त्यातीलच एक खोली माझे पुण्यातील घर होणार होती. त्यात कॉट, टेबल, खुर्ची, कपाट भाऊकांनी विकत घेऊन ठेवले होते. रॅलेची नवीन सायकल व दूध तापवण्याची प्रभाकर स्टोव्ह याची खरेदी झाली. एक दिवस मला सोबत घेऊन कॉलेजमध्ये जाऊन आम्ही प्रवेश घेतला. भाऊकांनी बरोबर येण्याची ती पहिलीच आणि शेवटची वेळ होती. अर्थात मला मार्क चांगले होते व त्या काही प्रवेशासाठी काही प्रॉब्लेमही येत नसे.
त्यामुळे तो सहज होऊन गेला. पुण्यात तेव्हा BMCC एकमेव कॉमर्स कॉलेज होते. पूर्वी ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये भरत असे, पण 2 वर्षापूर्वी त्यांची त्याच टेकडीवर स्वतंत्र टुमदार इमारत झाली होती. मध्ये मोठा हॉल व दोन्ही बाजूला दोन दोन मोठ्या रूम्स आणि ऑफिस होते. प्रवेश फी, टर्म फी व इतर मिळून एकूण 110 रुपये भरल्याचे मला आठवते. दुसऱ्या टर्मला पुन्हा 90 म्हणजे एकूण वार्षिक फी 200च्या आसपास होती. हे वाचून आज अनेकांना आश्चर्य वाटेल. 20 जूनला ॲड्रेस म्हणजे प्राचार्यांचे स्वागतपर भाषण होऊन कॉलेज सुरू झाले. प्री डिग्रीच्या आमच्या वर्गात 85 मुले आणि 15-16 मुली असतील. पुण्यातील मुलांचे नुमवी, रमणबाग, सेंट विन्सेंट, लॉयला असे शाळानिहाय ग्रुप होते. सिलोन व गोव्यातीलही काही मुले होती, तर सातारा, बारामती, बार्शी वगैरे गावनिहाय ग्रुप आपोआप होत होते. पुण्याची मुले इतरांना परके समजत, पण हे पहिली टर्म संपेपर्यंत. त्या 6 महिन्यातील प्रत्येकाचे गुणावगुण व आवडीनिवडी धरून परत रिग्रुपिंग व्हायचे. आमच्यातील सातारचा अरविंद सत्ते एकदम लोकप्रिय झाला. अकाउंटन्सीच्या प्रश्नांना माझी फटाफट उत्तरे ऐकून मलाही पुणेकरांनी ॲक्सेप्ट केले. त्यामुळे मग परकेपणा संपून सर्वांशी माझे चांगले मैत्र जुळले. प्राचार्य मावळणकर आणि वैद्य Shejwalkar, Arvind Kulkarni, Miss Wadekar, doctor Dhekane, Kumthekar, Patil, Jasawala, Murudeshwar, Gavaskar, V. K. Godbole असे नामवंत प्राध्यापक होते. मराठीचे सोडून सर्व लेक्चर्स इंग्रजीमध्ये होत. माधवराव गोडबोले यांच्या शिकवणीमुळे मला ती लेक्चर्स नीट समजतसुद्धा. 11वीला गणितात चांगले मार्क असल्याने मी गणित घेतले, पण ट्रिग्नोमेट्री वगैरे डोक्यावरून गेले आणि टर्मिनलला त्या विषय इतर विषयात चांगले मार्क मिळूनही गणितात चक्क नापास झालो. घरातून बोलणी बसली. मग मराठे यांचा क्लास लावला आणि वार्षिकला बरे मार्क मिळून पास झालो व गणिताचा नाद आणि FYला तो मुळातच ऐच्छिक असलेला विषय सोडला. तेव्हा मला भाऊका महिन्याला खर्चाचे म्हणून रुपये 80 देत. त्यातून दामले खानावळीचे महिन्याचे 30, रोजच्या अर्धा लिटर दुधाचे 15, लॉन्ड्री 5, हॉटेलमध्ये मोजून मापून नाश्ता म्हणजे सकाळी पोहे उपीट 30 पैसे, शिरा 50 पैसे, चहा 10 पैसे याचे काटकसरीने 20 रुपये, शैक्षणिक व इतर 5-10 रुपये यात खर्च भागवा लागेल. भाऊका जादा हवेत का म्हणून कधीच विचारायचे नाहीत आणि आपण मागायचे नाहीत ही माझी जिद्द होती. हाच क्रम फक्त 80 रुपयापासून वाढत 120पर्यंत असा 1959 ते 1965 म्हणजे मी LLB होऊन पुणे सोडेपर्यंत चालू राहिला. त्यामुळे दर महिन्याला 25-26 तारखेला तुम्हाला ठणठणाट ऐकू येई.
सकाळ किंवा संध्याकाळचे हॉटेलचे पोहे वगैरे बंद होत. भूक तर असेच, त्यामुळे त्यातून मग उपाय काढला. पुण्यात 10-15 तरी नातेवाईक राहत. त्यांच्याकडे गेलो की सहजच काहीतरी खायला मिळेल आणि वेळ भागेल. शिवाय आई भाऊकाका पुण्याला येत तेव्हा त्यांच्याबरोबर गोड किंवा तिखट मिठा शेंगदाणे चिवडा असे डबे पाठवत असे. ती ज्यादा सपोर्ट सिस्टीम होती. स्वतंत्रपणे राहायचा लागल्यावर हळूहळू माणसे जोडायची आणि ते ऋणानुबंध टिकवण्याची कला मी शिकलो आणि पुढे आयुष्यभर ती जोपासली. एकदा माणूस जोडला की तो कायम आपला माणूस असे समजत राहिलो. त्या सर्वांनी हे नाते जपले. त्यामुळे दामल्यांची खानावळ, घाणेकरांचे दूध, समोरच्या देशपांड्यांची धवल केंद्र ही लॉन्ड्री, पांडवांचे अमृततुल्य हॉटेल, कांकरियांचे ज्ञानविज्ञान वाचनालय, गोवित्रीकरांची रेकॉर्ड लायब्ररी, अगदी कटिंग सलूनच्या बुवासह पुढे सर्व 6 वर्षे सातत्याने कायम होते. आत्ता ते टिळक स्मारक मंदिर आहे त्याच्या कोपऱ्यावर दामले यांची खानावळ होती. त्या खानावळीच्या अनेक आठवणी आहेत, त्याही सांगितल्या पाहिजे असं मला वाटतं. त्या पुढच्या भागात मी सांगेन. आज हा भाग इथेच पूर्ण करूया. तोपर्यंत नमस्कार.